या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय प्रभाकर गजम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबा समोर सोलापूर प्रॉपरायटर राजया गजम नाईन नमस्कार सोलापूरकरांसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे सोलापूरच्या विमान सेवेला अखेर सुरुवात होत आहे प्लॅन एन टी वनच्या वतीने आजपासून गोव्यासाठी तिकीट विक्री ऑनलाईन पोर्टलवरती सुरू झालेली आहे यासाठी मी महाराष्ट्राचे कर्तृत्व मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याचबरोबर केंद्रीय हवाई राज्यमंत्री ज्यांचा या विमानसेवेसाठी विशेष पुढाकार राहिला असे श्रीत मुरलीधरांना मोहोळ सोलापूरचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार साहेब यांचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो यांनी सातत्याने या विमानसेवेला लवकर सुरुवात व्हावी यासाठी शासन स्तरावरती जे काही अडचणी होत्या त्या दूर करण्यासाठी यांनी प्रयत्न केले अक्कलकोटचे आमदार तथा तत्कालीन भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार सचिनदा कल्याण शेट्टी यांचेही मी आभार मानतो की सोलापूरची हवाई सेवा सुरू होण्यासाठी से सातत्याने दिल्ली वारी करणं असो किंवा सोलापूरच्या जनतेचा आवाज त्यांच्यापर्यंत शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं या सगळ्या प्रक्रियेमध्ये सोलापूरची विमान सेवा सुरू होण्यासाठी जे काही तांत्रिक अडचणी होत्या या सगळ्या प्रशासकीय स्तरावरती पूर्ण करण्यासाठी ज्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलंय सोलापूरच्या सुपुत्रापेक्षा जास्त ज्यांची प्रामाणिक भावना राहिली ते सोलापूरचे कलेक्टर माननीय कुमार आशीर्वाद साहेब यांचे देखील मी आभार मानतो की या सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न केल्यामुळे ही विमानसेवेला आज खऱ्या अर्थाने यश येतोय लवकरच फक्त सोलापूर ते गोवाने तर सोलापूरपासून मुंबई असेल सोलापूर हैदराबाद असेल बेंगलोर असेल तिरुपती असेल या सगळ्या ठिकाणी आपली विमानसेवा सुरू होणार आहे आज सोलापूर ते गोवाला ही विमानसेवा सुरुवात झालेली आहे त्याच्यातून जे राहणारे विशेषतः स्वामी समर्थांचे भक्त असतील पांडुरंगाचे तुळजा भवानी देवीचे भक्त आहेत या सगळ्या लोकांना सोलापूरला येण्यासाठी सोयीचं होणार असून जवळपास दहा ते बारा तास वाहनाने प्रवास करण्यासाठी वेळ लागायचा तो सगळा त्रास या धार्मिक पर्यटनाच्या लोकांसाठी कमी होणार आहे आणि सोलापूरच्या देखील लोकांना गोव्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं असलेल्या इंटरनॅशनल एअरपोर्टच्या माध्यमातून भारतासह अनेक ठिकाणी कनेक्टिंग फ्लाईट घेणं देखील सोयीस्कर होणार आहे आणि फक्त सोलापूर गोवापुरत न थांबता येणाऱ्या काळात भारतातील अनेक मेट्रो शहराशी आपली सेवा सुरू येईल हा विश्वास मी समस्त सोलापूरकरांना महाराष्ट्र शासनाचा एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी देतो मी एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र साहेब यांचे खूप खूप आभार मानतो धन्यवाद डॉक्टर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे पोट लिव्हर व आतडी विकार तज्ञ डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या काविळ उपचार पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर गुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जटरावरील तपासणी व उपचार मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅबची सोय कॅप्सूल इंडोस्कोपी ई व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी ऍडमिट एकशे एकोणीस एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट